Jalna अनुदान आर्थिक घोटाळा अनुदान वाटपाचा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची माहिती. 22 तलाठ्यांसह 28 जणांविरोधात अंबड पोलिसात गुन्हा दाखल. आज दिनांक बुधवार रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. अंबड आणि घनसावंगी तालुक्यात अतिवृष्टी अनुदानात अफरातफर करून घोटाळा केल्याचं उघड झालंय. त्यामुळं 22 तलाठ्यांसह 28 जणांविरोधात अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याची व्याप्ती मोठी असल्यामुळे तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असून गुन्हा निष्पन्न करून कारवाई करण्यात येईल असं पोलीस अधीक्षकांनी म्हटलंय.
काल SDM Ambad यांनी प्राधिकृत केल्यानंतर त्यांच्या ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी येऊन PI Ambad, Ambad police station येथे अतिवृष्टी अनुदानमध्ये काही घोटाळा झाला आणि त्यामध्ये बरेच त्याचे ऑफिसचे तलाठी आणि ऑपरेटर यांनी संगनमत करून शासनाची फसवणूक केली आहे. तशा प्रकारची तक्रार दिल्यावर फसवणूक, फोर्जरी आणि इतर डिझास्टर मॅनेजमेंटची कलम आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये FIRमध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे 28 नामजद व इतर अशी FIR दाखल झालेली आहे. गुन्ह्याचा तपास मी आर्थिक गुन्हे शाखा यांच्याकडे, कारण याची व्याप्ती मोठी असल्यामुळे आर्थिक गुन्हे शाखाकडे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. तसेच सायबरची टीम पण याच्यामध्ये त्यांना तपासी अधिकाऱ्याला योग्य तो मदत करणार आहे. या गुन्ह्याचा पूर्ण जो काही या घोटाळ्याचा सगळे रिपोर्ट्स वगैरे स्टडी करण्याचं काम आता पोलीस करतील आणि त्याच्यानंतर सर्व आरोपी वगैरे नोटीस वगैरे इश्यू करून आणि ज्याचा ज्याचा रोल निष्पन्न होईल त्याच्यावर नक्कीच कायदेशीर कारवाई केली जाणार.
या घोटाळ्यादरम्यान आरोपींनी जे काही पुरावे आहेत ते देखील नष्ट केल्याचं समोर आलेलं आहे.
त्यामुळेच सायबरची टीम मी यामध्ये आम्ही लावलेली आहे वेगळी, कारण अशा प्रथमदर्शी सांगण्यात आलेलं आहे की बरेच काही डिजिटल ईमेल किंवा पुरावे व्हॉट्सॲपचे वगैरे ते आत्ता अस्तित्वात नाही, तर ते नेमकं कोणी केला त्याचा सगळा सायबर ट्रेल शोधण्यासाठी सायबरची पण एक टीम त्याच्यामध्ये तपासी अधिकाऱ्याची मदत करणार.